माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज नवरात्र जागर, देवी जागर, देवीचे गाणे. या या शेजारणीने केलं ग बया, मला माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं. या शेजारणीने केलं ग बया, मला माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं ग बया. माहूरची वाट लई अवघड, काय सांगू जीवाची परवड. माहूरची वाट लई अवघड, काय सांगू जीवाची परवड. चढता चढता मला लागली धाप, चढता चढता मला लागली धाप. या शेजारणी या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, मला माहूरला नेलं ग बया. या शेजारणीने बरं नाही ग केलं बया, मला माहूरला नेलं ग बया. माहूरची वाट केला उपवास, माहेराच्या वाटेला केला उपवास. केला उपवास नाही मिळाला खायला एक घास. केला उपवास नाही मिळाला मला पोटाला एक घास. जीव माझा झाला कासा वीस, जीव झाला माझा कासा वीस. मला माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं, माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं. या शेजारणीने केलं, या शेजारणीने केलं ग बया, मला माहूरला नेलं. या शेजारणीने केलं ग बया, मला माहूरला नेलं. माहूरचे वाटे सोवळे ओवळ, माहूरच्या वाटे सोवळे ओवळ. दिवसातून केली तीनदा आंघोळ, दिवसातून तीनदा केली आंघोळ. तरी नाही गेला जीवाचा मळ, तरी नाही गेला जीवाचा मळ. मला माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं. या शेजारणीने केलं, या शेजारणीने केलं ग बया, मला माहूरला नेलं. या शेजारणीने केलं ग बया, मला माहूरला नेलं. हळदी कुंकवाने भरलं माझं कपाळ, हळदी कुंकवाने भरलं माझं कपाळ. भरलं माझं कपाळ मी वाजविते टाळ, भरलं माझं कपाळ मी वाजविते टाळ. मनात भरली माझी रेणुका माय, मनात भरली माझी रेणुका माय. ग मला माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं ग बया, शेजारणीने केलं. माहूरला नेलं ग बया, मला शेजारणीने केलं. या शेजारणीने केलं, या शेजारणीने केलं आणि मला माहूरला नेलं ग बया, मला माहूरला नेलं. एका जनार्दनी माहूरची वाणी, एका जनार्दनी माहूरची वाणी. नवरात्रात पावन ग भारी, नवरात्रात पावन ग भारी. मोक्ष मुक्ती मुक्तीची वाट मिळाली, मोक्षमुक्तीची वाट मिळाली. बया या मला माहूरला नेलं ग बया, या शेजारणीने चांगलं केलं ग बया, मला माहूरला नेलं. या शेजारणीने चांगलं केलं ग बया, मला माहूरला नेलं. मला माहूरला नेलं, मला माहूरला नेलं. या शेजारणीने चांगलं केलं ग बया, मला माहूरला नेलं. शेजारणीने चांगलं केलं ग बया, मला माहूरला नेलं. अंबा माता की जय, धनाई पुनई माता की जय.